नमस्कार मित्रांनो, खरीप पीक विमा संदर्भात आज एक मोठे अपडेट आलेले आहे. मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता पीक विम्याचे वाटप उद्यापासून करण्यात येणार आहे. मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. ही यादी तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत किंवा तुमचे कृषी कार्यालयामध्ये पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये कोणकोणते जिल्हे व महसूल मंडळ पात्र असतील ते आज आपण पाहणार आहोत. तसेच यामध्ये कोणत्या पिकांसाठी पीक विमा देण्यात येईल आणि किती जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप होईल याची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, महाराष्ट्र राज्यात शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. जून जुलै 2024 मध्ये या कालावधीत झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नुकसानाची भरपाई करण्यासाठी राज्य शासनाने 596 कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर केले आहे. या निर्णयामुळे राज्यातील 16 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी जाहीर करण्यात आलेल्या या मदत पॅकेजमध्ये अनेक महत्त्वाचे मुद्दे समाविष्ट आहेत. प्रत्येक शेतकऱ्याला कमाल 3 हेक्टरपर्यंतच्या जमिनीसाठी nuksan bharpai मिळणार आहे. या मदतीचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे आधार कार्डशी संलग्न असलेले बँक खाते अनिवार्य आहे. सरकारने पारदर्शकता राखण्यासाठी थेट लाभ हस्तांतरण DBT पद्धतीचा वापर केला आहे. यामुळे मदतीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. राज्य सरकारने 16 जिल्ह्यांची निवड केली आहे जिथे सर्वाधिक नुकसान झाले आहे. यामध्ये विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा समावेश आहे. तर पहा, विदर्भातील जिल्हे अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, गोंदिया, नागपूर, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांचा समावेश आहे. पश्चिम महाराष्ट्रात आणि उत्तर महाराष्ट्रातील अहमदनगर, नाशिक, धुळे, जळगाव, सोलापूर आणि पुणे या जिल्ह्यांना मदत मिळणार आहे. येत्या 2 दिवसात ही रक्कम शेतकऱ्यांना मिळेल तसा प्रस्ताव शासनाने जाहीर केला आहे. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. अनेक शेतकऱ्यांचे संपूर्ण पीक वाया गेले होते. यामुळे त्यांच्यासमोर पुढील हंगामासाठी बियाणे, खते आणि इतर शेती साहित्य खरेदी करण्याचे मोठे आव्हान उभे राहिले होते. या मदतीमुळे शेतकऱ्यांना पुढील हंगामाची तयारी करण्यास मदत होणार आहे. त्यांना नवीन आशा मिळाली आहे. महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या 596 कोटी रुपयांची मदत अनेक शेतकऱ्यांना दिलासा देणार आहे. मात्र हवामान बदलाच्या आव्हानांना तोंड देण्यासाठी अधिक दीर्घकालीन उपाययोजनांची गरज आहे. यासाठी शासन, शेतकरी आणि शेती क्षेत्रातील तज्ज्ञांनी एकत्र येऊन काम करणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी सुद्धा आधुनिक तंत्रज्ञान आणि शेती पद्धतीचा स्वीकार करून बदलत्या काळाशी जुळवून घेणे गरजेचे आहे. अतिवृष्टीग्रस्त धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आशादायक बातमी समोर आली आहे. यंदाच्या खरीप हंगामात झालेल्या अतिवृष्टीमुळे आणि सततच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना विमा कंपन्यांकडून तातडीची मदत मिळणार आहे. सोयाबीन पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे शेतकरी आर्थिक संकटात सापडले होते. मात्र आता विमा कंपन्यांनी घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी यंदाचे वर्ष अत्यंत कठीण ठरले. सततच्या पावसामुळे सोयाबीन पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले दिसून येत आहे. जिल्ह्यातील प्रमुख नगदी पीक असलेल्या सोयाबीनचे उत्पादन घटल्याचे शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर थेट परिणाम झाला. या परिस्थितीत विमा कंपन्यांनी घेतलेला निर्णय शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
नुकसान भरपाईसाठी पात्र शेतकऱ्यांची संख्या. धाराशिव जिल्ह्यातील 5,33,000हून अधिक शेतकऱ्यांनी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची पूर्वसूचना विमा कंपन्यांकडे नोंदवली होती. यातील सर्वाधिक म्हणजे 4,70,000हून अधिक अर्ज केवळ सोयाबीन पिकासाठी होते. विमा कंपन्यांनी या सर्व पूर्वसूचना तपासून मान्य केल्या असून त्यांनी 25% अग्रिम nuksan bharpai रक्कम देण्याचा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांना मिळणारी मदत. विमा कंपन्यांनी जाहीर केलेल्या नुकसान भरपाईनुसार प्रत्येक शेतकऱ्याला प्रति हेक्टरी 26,400 ते 29,500 रुपयापर्यंत मदत मिळणार आहे. एकूण अंदाजे 302 कोटी रुपयांची मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम बँक खात्यात थेट जमा केली जाणार आहे. ही रक्कम येत्या एका महिन्याच्या कालावधीत शेतकऱ्यांना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांना विमा योजनेचा लाभ मिळावा यासाठी सातत्याने प्रयत्न केले जात आहेत. विमा कंपन्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे अतिवृष्टीग्रस्तांना शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे सांगितले आहे. प्रशासनाची भूमिका. जिल्हा प्रशासनाने या संपूर्ण प्रक्रियेत महत्त्वाची भूमिका बजावली आहे. नुकसानाचे पंचनामे वेळेत पूर्ण करणे, विमा कंपन्यांशी समन्वय साधणे आणि शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रशासनाने विशेष प्रयत्न केले. आता विमा रक्कम वितरणाची प्रक्रिया सुरळीत होण्यासाठी प्रशासन सक्रिय आहे. म्हणून लवकरच आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही पीक विमा रक्कम जमा करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, ही रक्कम सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी मोठ्या आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.